भूमिका आम्हाला घ्यायची आहे. आणि म्हणून मला मोदी साहेबांचा सुद्धा या निमित्तानं आभार आभार व्यक्त केले पाहिजे. आदरणीय मोदी साहेबांनी, अमितभाई शहानी आम्हाला सांगितलं होतं आपल्या मित्र पक्षांना सुद्धा आम्ही कुठे अंतर देणार नाही, आणि त्या पद्धतीनं आमच्या शिवसेनेने त्यांनी सन्मान दिला, त्याबद्दल त्यांचाही आभार या निमित्तानं व्यक्त करायचा आहे. ज्यावेळी उद्धव साहेबांच्या गटातून मी शिंदे गटामध्ये गेलो त्यावेळी त्यांना मी म्हटलं होतं आपल्याबरोबर मी येत असताना विकासासाठी मोठा निधी मला दिला पाहिजे. जवळजवळ सातशे ते आठशे कोटी संग्राम ग्रामीण भागासाठी निधी मेवणे आहेत आमचे, त्यामुळे बोलत चालते त्यांना. आठशे कोटी रुपये आम्हाला त्यांनी दिले आणि कोल्हापूर शहरासाठी सुद्धा प्रचंड असा निधी दिला. आणि हा सगळा निधी येत असताना केवळ आम्ही खासदार म्हणून आणला असं नाही, तर या पक्षाचे आम्ही कार्यकर्ते आहेत या भावनेनं कोल्हापूरकडे अधिक लक्ष दिलं पाहिजे या भावनेनं त्यांनी मोठा निधी दिला आणि विकासाकडे आपला कोल्हापूर जिल्हा चाललेला आहे. आता एका बाजूला विकासाकडे जाणारी सगळी यंत्रणा आणि दुसऱ्या बाजूला पुराण काळामध्ये जाणारी यंत्रणा या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये निवडणुकीच्या निमित्तानं आलेली आहे. निश्चितपणानं समोरचे जे उमेदवार आहेत महाराज साहेब, आम्हाला त्यांच्याबद्दल काय बोलायचं नाही, सगळ्यांनाच आपल्याला आदर आहे, पण महाराज साहेबांना बळी देण्यासाठी कदाचित मुन्ना साहेब उभा केले का काय अशी शंका माझ्यासारख्याला येते. कारण आदरणीय महाराज साहेबांना जर सन्मानच द्यायचा होता तर परवाच राज्यसभेची निवडणूक झाली, त्यावेळी जर त्यांना बिनविरोध दिला असता तर खऱ्या अर्थानं या जागेचा कोल्हापूरचा सन्मान झाला असता. पण ते न करता आपल्याला कोणाला उभं राहायचं उभं राहायचं नाही आणि म्हणून महाराज साहेबांचं नाव काढायचं हा प्रकार सुद्धा मला वाटते त्यांचा अपमान करणाराच हा प्रकार आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं त्यांना गावागावामध्ये फिरायला लावणं, त्यांना वारंवार या सगळ्या निवडणुकीच्या यंत्रणेमध्ये फिरायला लावणं हे सुद्धा दुर्दैवी भाग आहे असं मला या निमित्तानं म्हणायचं आहे. या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या ताकद मी आज अनुभवलेली आहे. परवा सुद्धा या मला वाटतं ऑफिसच्या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं पदाधिकाऱ्यांचा मेळावा असा या मैदानावर आयोजित केला होता. अमितभाई शहा इथं आले होते, त्यावेळी सुद्धा मी बघितलं जवळजवळ दहा हजार पेक्षा प्रमुख लोक इथे उपस्थित होते. आम्ही भारतीय जनता पक्षाची ताकद आहे, त्याचबरोबर राष्ट्रवादी पक्षाची ताकद आहे, जनसुराज्य पक्षाची ताकद आहे, शिवसेनेची ताकद आहे आणि सगळी ताकद घेऊन निवडणुकीला सामोरं गेल्यानंतर कुठल्याही पद्धतीने अपयश येणार नाही याची खात्री मला मला माझ्यासारख्याला आहे. आणि मग मी वारंवार म्हणतो मी भाग्यवान एवढ्यासाठी आहे, या पाच वर्षामध्ये इतक्या राजकीय उलाढाली झाल्या, या राजकीय उलाढालीचा साक्षीदार म्हणून खासदार म्हणून संधी सुद्धा मला मिळाली. गेल्या पाच वर्षामध्ये आपण बघितलं सुरुवातीच्या काळामध्ये आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मोठे मोठे अतिवृष्टी झालेली, महापूर आले. नंतरच्या काळामध्ये आपण बघितलं की कोरोनासारखा जागतिक महामारी आली आणि त्या सगळ्या काळामध्ये अडीच वर्ष आपली वायाच गेल्यासारखा प्रकार होता. नंतरच्या अडीच या राहिलेल्या दीड वर्षामध्ये महायुतीचं राज्य इथं महाराष्ट्रामध्ये आलं आणि खऱ्या अर्थाने विकासाची संधी आली. आणि म्हणून राजकीय अनेक राजकीय स्थित्यंतर झाली, अनेक उलाढाली झाल्या, पण या सगळ्या वादळामध्ये मात्र भारतीय जनता पक्षाचा सामान्य कार्यकर्ता मात्र ताठ मना मनानं ताठ पायानं उभा राहिला आणि खऱ्या अर्थानं हे मोठं यश दिसतंय. हे सगळं तुमच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांचं, सामान्य कार्यकर्त्यांचं आणि भारतीय जनता पक्षाच्या कामावर, विकासावर प्रेम करणाऱ्या जनतेचं हे सगळं यश आहे. आणि हेच या यश मला निश्चितपणानं, मी भाग्यवान एवढ्यासाठी म्हणतोय, या यशामुळे निश्चितपणानं या निवडणुकीमध्ये कुठलीही अडचण येणार नाही याची मला खात्री आहे. खरं म्हटलं तर निवडणुकीच्या निमित्तानं उमेदवारी काढणं, टीका टिप्पणी होणं हे आपलं साहजिक आहे. पण मगाशी महेश जाधवांनी सांगितलं, आपण संयम घेऊया, आपण आपलं काम सांगूया. आपलं काम हे काय, मोदीजींचं काम असेल, केंद्र सरकारचं, राज्य शासनाच्या माध्यमातून झालेलं काम असेल, आमच्या माध्यमातून थोडं मोठं झालेलं काम असेल, हे काम आपण जनते जनतेसमोर ठेवलं तर एका बाजूला विकासाचा प्रचंड डोंगर आणि दुसऱ्या बाजूला मात्र आम्ही काहीतरी करतो, करणार आहोत अशा पद्धतीचं आणि नेमकं कोल्हापूर जिल्ह्यासाठी काय करायचं आहे हे माहीत नसणारीच मंडळी दुसऱ्या बाजूला आहे. आणि मग कोल्हापूर जिल्ह्याचा सामान्य मतदार यावेळी तिसऱ्यांदा मला तर मला दुसऱ्यांदा खासदार करेलच, पण मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी मतदान करेल या पद्धतीची खात्री या निमित्तानं देतो. अतिशय ताकदीनं माझं आपण स्वागत केलं त्याबद्दल प्रमुख पदाधिकारी, आपल्या सर्व पदा ग्रामीण भागातल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, सर्व कार्यकर्त्यांचं या निमित्तानं आभार व्यक्त.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.